नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे संदर्भातला आहे. परंतु आजचा व्हिडिओ आपल्याला एक कहाणीसारखा वाटेल, परंतु मित्रांनो हे खरं आहे. कारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जिंकला रक्तचंदनाचा खटला. रेल्वेने एका झाडासाठी एक कोटी रुपये जमा करण्यास या ठिकाणी भाग पडलेला आहे. मित्रांनो, हे डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, रक्तचंदनाची झाडं ही आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुर्नूल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगेमध्ये आढळतात. परंतु जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. हे झाड सावकाश वाढते, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. या असलेल्या शंभर वर्षे जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागले. या संदर्भात हायकोर्टाने आदेश दिले की रेल्वेने हे पैसे भरले असून या संबंधित शेतकऱ्याला पन्नास लाख रुपये काढण्याची परवानगी हायकोर्टाने नऊ एप्रिलला दिली आहे. पण रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी हा खटला शेतकऱ्याने कसा जिंकला, नेमकं हे काय प्रकरण आहे, तर ते समजून घेऊया. खर्शी, यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी या ठिकाणी शेतकरी केशव शिंदे आणि त्याच्या पाच मुलांनी हायकोर्टात रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली. केशव शिंदे यांची पुसद तालुक्यातील खर्शी गावात दोन पॉईंट एकोणतीस हेक्टर जमीन आहे. पण वर्धा यवतमाळ पुसद नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतातून जात असल्यानं मध्य रेल्वेने त्याची जमीन संपादित केली. मग यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या शेतजमिनीवर आंब्यासह इतर फळबाग होती, त्यांचा मोबदला मिळाला होता. विहिरीचे आठ लाख रुपये मिळाले, परंतु रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडाचा मोबदला मिळाला नव्हता. त्यासाठी दोन हजार चौदापासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे सिंचन विभाग सगळ्यांना पत्रव्यवहार केला, पण आम्हाला त्यांना मोबदला मिळाला नसल्यामुळे त्यांनी मग आम्ही त्या आठ वर्षानंतर हायकोर्टात धाव घेतली. संपादित केलेल्या जमीनचा मोबदला मिळाला आणि त्यांनी एक रक्तचंदनाचं झाड आहे, तसेच शेतात खैर यासारखे आडजातीचे आठ दहा झाडे आणि भूमिगत पाईपलाईन यांच्या मोबदल्याची मागणी भूसंपादन अधिकाऱ्याकडे केली. परंतु रक्तचंदनाच्या झाडाच्या आधी मूल्यांकन करायला लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वन विभागालाही पत्र देण्यात आलं. मूल्यांकनानंतर रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्याची किंमत वाढेल का? एका वर्षातच शिंदे कुटुंबियांना हा खटला जिंकला असून त्यांना मोबदला मिळाला आहे. पण या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन अजूनही झालेलं नाही. मूल्यांकनाच्या आधी एक कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टाने रेल्वेला दिले. त्यानुसार रेल्वेनं एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले. पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास पाच कोटी रुपये होऊ शकते, असं याचिकाकर्त्याचे वकील अंजना राऊत नरवाडे यांनी बी बी सी मराठीसोबत ही माहिती दिली आहे. मित्रांनो, रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यासह इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर ते मूल्यांकन होणार आहे.
हे वन विभागाला पण मित्रांनो एक टास्क असणार आहे, कारण उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं आणि या संदर्भात रेल्वेने मोबदला दिला नव्हता, परंतु आता हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर रेल्वेने सध्या एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले आहे. हे एक कोटी रुपये फक्त रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आहे. शिंदे यांनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या झाडाचे रेट मागवले, तसेच खाजगी इंजिनियरकडून देखील या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन केलं आहे. त्यानुसार त्यांना चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये किंमत वाढली. तसेच या जमिनीसाठी जेव्हा अवॉर्ड म्हणजे झाला तेव्हापासून व्याज देखील त्यामध्ये ते गणले जाईल का हे बघावं लागेल. या शेतामध्ये आंब्यासह इतर झाडं होती फळबाग असल्यासारखं, परंतु जमिनीवर रक्तचंदनाचे झाड आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. पण ज्यावेळी त्यांची जमीन वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे लाईनसाठी संपादित झाली तेव्हाच त्यांना समजलं की हे रक्तचंदन आहे, त्यासाठी रेल्वेची मदत झाली. पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार जमीन संपादित होण्याच्या आधी या जमिनीचं सर्वेक्षण करायला रेल्वेचे काही कर्मचारी आले. ते कर्मचारी आंध्र प्रदेशचे मूळचे असल्यामुळं त्यांनी सांगितले की हे रक्तचंदनाचं झाड आहे. मग रक्तचंदनाचं झाड महाग असतं, शेतात हे रक्तचंदनाचं झाड खरंच आहे यावर शिंदे कुटुंबियाला सुरुवातीला विश्वास बसत नव्हता. त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून हे झाड कसं असतं याची तपासणी केली, तसेच आणखीन जाणकार लोकांकडून चौकशी केली तेव्हा रक्तचंदनाच असल्याचे समजलं. त्यामुळे जमीन संपादन झाली तेव्हा त्यांनी रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आम्हाला देण्यात यावा याची मागणी भूसंपादन अधिकाऱ्याकडे केली, पण त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं त्यांनी हायकोर्टात ही धाव घेतली होती. त्यापैकी आता कोर्टाने एक कोटी रुपये जमा केले, पन्नास लाख काढण्याचे आदेशही दिले, सोबतच या झाडाचं मूल्यांकन करण्याचे आदेशसुद्धा दिले. मूल्यांकन झाल्यानंतर या झाडाची किंमत किती होते हे मित्रांनो आपल्याला कळणारच आहे. हे वरील जे सगळा व्हिडिओ आहे मित्रांनो तो वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेशी संबंधित आहे. मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड यापैकी सर्वात महागडं हे मूल्यांकन या झाडाचं होणार आहे आणि यामध्ये येणाऱ्या काळामध्ये नेमकं मूल्यांकन झाल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतात हे पुढे आपल्याला समजणारच आहे. हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.